दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून सावित्री निकम यांच्या डोक्यात वरवंटा घालून खून करणारा तिचा निर्दयी मुलगा विजय निकमला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली होती. दरम्यान गुरुवारी विजय निकमला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सावित्री निकम मुलगा विजयसोबत साळुंखे पार्क इथल्या भारतनगर परिसरात राहत होती. सावित्री निकम यांचा मुलगा काही दिवसांपासून व्यसनाधीन बनला होता. विजय हा वारंवार दारू पिण्यासाठी त्याची आई सावित्री निकमकडं पैसे मागून भांडण करत होता. बुधवारी पहाटे व्यसनाधीन विजयनं त्याची आई सावित्री निकमकडं दारूसाठी पैशांची मागणी केली. यावेळी सावित्रीनं पैसे देण्यास नकार दिल्यानं रागातून व्यसनाधीन विजयनं सावित्रीच्या डोक्यात वरवंटा घातला. यात सावित्रीच्या डोक्यातून अतिरक्तस्राव झाल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी रोहिणी पोर्लेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजय निकम विरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजारामपुरी पोलिसांनी तत्काळ विजय निकमला अटक केली होती. गुरुवारी स्वतःच्या आईचा खून केल्याप्रकरणी अटक केलेल्या विजय निकमला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंखे अधिक तपास करत आहेत.